नमस्कार, मी भागवत पांडे, फार्मकेअर कंपनी, पुणे. मी सध्या आलो पप्पू भाऊ दळवी, गाव विरेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. यांच्या प्लॉटमध्ये गुंडाळत होती आणि रूट कॉइलिंगचा प्रॉब्लेम जास्त होता, त्यामुळे प्लॉट खराब होत होता. त्यासाठी मी त्यांना फार्माकेअर कंपनीचं Shalaka आणि Sakar हे दिलेलं होतं. तरी प्लॉट एकदम फ्रेश होऊ लागला. आता नवीन शेंडा वगैरे एकदम फ्रेश निघू लागला आहे. तरी शेतकऱ्यांनी प्लॉट पण बघू शकता, ग्रीनरी वगैरे, नवीन शेंडा एक चांगला निघू लागला आहे. तरी तुम्ही शेतकऱ्याला विचारू शकता की रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
रिझल्ट एक नंबर आम्हाला याचे. जे हे सोडल्यापासून नवीन ढेशे मारले आहे ना, एकदम नवीन ढेशे मारल्यावर पान राहते, मिरची एकदम राहते.
आणि शेंडा फ्रेश निघतो.
शेंडा एकदम फ्रेश निघतोय.
आणि जे झालेलं झाडं होते त्यातसुद्धा काही बदल उकलू लागले ना?
ते उकललेले लागले थोडे थोडे. हो.
सोडून किती दिवस झाले तुम्हाला?
सोडून याला चौथा दिवस नाही, पाचवा दिवस नाही आजचा.
पाचवा दिवस का? तर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
कारण हे जे सोडा उभी आहे पण रिझल्ट भारी आहे.
शेतकऱ्यांना तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव पप्पू दळवी, गावचा आहे. माझा नंबर 7219362059. ते विचारायला मला कॉल करू शकतो.